तुम्ही चुरमा लाडू अनेक वेळा बनवले असतील, पण या पद्धतीने बनवून बघा, अगदी मऊसूत बनतात. तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे, आपलं नेहमीचं कणकेचं पीठ, आणि त्यात एक वाटी रवा घेतला आहे. याच वाटीने मी दोन वाट्या पीठ घेतलं आहे. आता दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि छान मिक्स करायचं आहे हातानेच. हे पहा या प्रकारे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला होता तितकंच आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत आपण त्याच्यामध्ये दूध घालू. एक वाटी पूर्ण दूध बसेल आणि थोडं अर्धी वाटी परत पाणी लागेल आपल्याला. आता घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता घट्ट कणिक मळून घेतलं आहे मी, ती क्लिप शूट झाली नाही आहे. आता असाच प्रकारे हाताने पीठ घट्ट पीठ होतं त्याच्यामुळं हाताने सेट करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता या प्रकारे आपल्याला पोळी लाटून घेतली आहे. थोडीशी जाडसर पोळी लाटायची आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकला आहे त्याच्यामुळे पूर्ण सेट नाही झालेली आहे पी कणिक. आता कढईमध्ये किंवा तव्यावरती आपण भाजून घेऊया दोन्ही साईडनी या प्रकारे. आता आपली पोळी भाजून झालेली आहे, त्याला थंड करायचं आहे. संपूर्ण पोळ्या करून घेतल्यात आणि भाजून घेतलं आहे. त्याला थंड करून त्याचे तुकडे करून घ्यायचेत. आणि आता ह्याला मिक्सरमध्ये आपल्याला रवाळ काढायचं आहे. मिक्सरमध्ये काढल्यानंतर छान रवाळ होतं, अगदी आपल्याला जसा रवा हवा असतो चुरमा लाडूला त्याच प्रकारे. आता पहा मस्त छान रवाळ असं पीठ तयार झालं आहे. आता याला आपल्याला कढईमध्ये टाकून छान भाजून घ्यायचे मीडियम गॅसवरती. मी दोन चमचे तूप टाकलं आहे आणि तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स टाकून तळून घ्यायचे. हे ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि याच तुपामध्ये जो आपण भाजून तयार केलेला रवा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता याला मीडियम गॅसवरती छान भाजायचं आहे. अगदी थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्या. एक पाच ते सात मिनटं लागतात भाजायला.
हे पहा, हलका रंग बदलला आहे. आता ह्याला गॅस बंद करून काढून घ्यायचा आहे. आपला रवा भाजून झाला आहे. एका कढईमध्ये परत मी दोन चमचे तूप टाकलं आहे आणि आपण तीन वाटी कणिक घेतलं, दोन वाटी कणिक आणि एक वाटी रवा घेतला आहे. तर त्या प्रमाणामध्ये दीड वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, पण दीड वाटी परफेक्ट आहे. आता याला गॅसवरती अगदी मंद गॅसवरती वितळून घेऊया. हे पहा, लगेच वितळून जातो गूळ, याच्यामध्ये गाठी न रा-, नाही राहायला पाहिजे. हे पहा, आता हे गूळ आणि तूप ह्याचं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया कणकेमध्ये, जे आपण रवा तयार करून घेतला आहे. हे खूप जास्त गरम आहे, त्याच्यामुळं चमच्याच्या साहाय्यानेच आपण मिक्स करून घेऊया. आता थोडं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून छान मिक्स करून घेऊया. हे पीठ रवाळ झालं आहे, त्याच्यामुळं आपण अजून थोडंसं दूध टाकून घेऊया. हे हलकं गरम आहे, एकदम थंड झालेलं नाही आहे. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. दूध टाकून एक दोन मिनटं ठेवून द्या, म्हणजे छान लाडू बांधता येतील. हे लाडू छान टिकतात आणि चवीलाही खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. आता ह्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे. हे गौरीसाठी गणपतीसाठी चुरमा लाडू तयार झालेत. Thank you.